shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता सध्या आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिन्यामधील काहीच दिवस शिल्लक आहे. तर आषाढ महिन्यातील शेवटचा मंगळवार उद्या आहे आणि या मंगळवारी आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता कुलदेवीची आपण पूजा सेवा केली तर आपल्याला घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच आपली kuldevi आपल्यावरती कोणतंही संकट ही येऊ देत नाही. आता आपण जिथे कुलदेवीचं मूळ स्थान आहे तिथे जाऊन देखील ओटी भरू शकतो, पण आपल्याच्याने ते शक्य होत नाही. त्यामुळे आपण घरच्या घरीच कुलदेवीची ओटी कशी भरावी, तसेच मूळ स्थानी जाऊन ओटी कशी भरावी, तसेच ओटीमध्ये कोणतं साहित्य असणं गरजेचं आहे, तसेच या साहित्याचं नंतर आपण काय करायचं आहे, मग साडी असेल किंवा बांगड्या असतील किंवा इतर काही ओटीचं साहित्य असेल तर त्या साहित्यात आपण वापरू शकतो का किंवा इतर कुणाला द्यायचं का, याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. तसेच तुम्ही All rounder या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम kuldevi नमः किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका, की जेणेकरून आपल्यावरती देखील कुलदेवीचा आशीर्वाद राहील व आपल्या घरामध्ये देखील कधीच कसलीच ही कमतरता ही भासणार नाही. आता कुलदेवीची ओटी तुम्ही मंगळवारी भरू शकता किंवा अगदी बुधवारी भरली तरी पण चालेल. या दोन दिवसामध्ये तुम्ही कुलदेवीची ओटी ही आवर्जून भरायचीच आहे. आपण घरीच ओटी भरायची आहे, त्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळ करून आपण स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. आपल्याला देवपूजा करायची आहे. प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. आता त्यावरती लाल कपडा हा ठेवायचा आहे. नंतर आता आपली जी काही kuldevi आहे त्या कुलदेवीचा फोटो असेल तर तो फोटो आपल्याला त्या पाटावरती ठेवायचा आहे किंवा कुलदेवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल तर तो देखील तुम्ही ठेवू शकता. आणि जर कुलदेवीचा फोटो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती असते ती जरी ठेवली तरी पण चालेल. आपण कुलदेवीजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता देवीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, अखंड अक्षता देखील अर्पण करायच्या आहेत. तसेच आपण या दिवशी मखाण्याची खीर देखील बनवायची आहे. मखाण्याची खीर बनवणे शक्य नसेल तर तांदळाची खीर देखील बनवू शकता किंवा तुम्ही अगदी खडी साखर जरी माता लक्ष्मी पुढे ठेवली तरी पण चालेल. पण आपल्याला नैवेद्य म्हणून काहीतरी ठेवायचेच आहे. घरातील अगदी तुम्ही जे काही बनवता ते ठेवले तरी पण चालेल, फक्त नैवेद्य हा सात्विकच असावा. त्यामध्ये कांदा लसूण याचा देखील समावेश हा नसावा. आता आपल्याला ओटीसाठी साहित्य घ्यायचं आहे. मग देवीला अर्पण करण्यासाठी आपण सुती साडी घ्यायची आहे किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यामध्ये अधिक असते. त्यामुळे आपण ही साडी घ्यायची आहे. मग साडीचा रंग कोणता असावा तर तुम्ही लाल रंगाची, नारंगी रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी ही ओटीमध्ये घेऊ शकतो. हिरवा रंग हा आवर्जून घ्यावा, कारण की हा आषाढ महिना देखील हिरवाईने भरलेला असतो.
आणि या महिन्यामध्ये अगदी हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. आता आपण जी काही साडी घेत आहोत त्या साडीला ब्लाऊज पीस देखील अटॅच असतो, पण आपल्याला तरी पण देवीची ओटी भरण्यासाठी आपण नवीन ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि त्यानेच आपल्याला ही ओटी भरायची आहे. मग अगदी आपण हिरव्या रंगाचा खण घेतला तरी पण चालेल. आता त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे तर ते म्हणजे गहू. जेव्हा आपण ओटी भरत असतो तेव्हा गव्हाचाच वापर जास्त प्रमाणामध्ये होतो, पण जर गहू नसेल तर तुम्ही तांदूळ घेऊ शकता. आपण नारळ देखील घ्यायचा आहे. नारळ हा पूर्णपणे पाण्याने भरलेला असावा असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षक कवच निर्माण होते. त्यामुळे आपण भरलेलाच नारळ घ्यायचा आहे. तसेच आपल्याला एक बदाम, सुपारी, खोबरं, खारी या गोष्टी देखील आवर्जून घ्यायच्या आहे. त्यासोबत आपण हे हळकुंड देखील घ्यायचं आहे. शक्यतो तरी आपण घेताना लेकूरवाळी हळकुंड हे घ्यायचं आहे. जेव्हा आपण ओटी भरायची असेल तेव्हा जर तुम्हाला लेकूरवाळी हळकुंड मिळालं तर तेच आवर्जून आपण घ्यायचं आहे. म्हणजे एक हळकुंड असतं आणि त्याला आणखीन एक दुसरा एक छोटासा कोंब फुटलेला असतो, त्याला लेकूरवाळी हळकुंड असे म्हणतात. त्यानंतर आपण एक फळ घ्यायचं आहे. मग सीझनेबल कोणतंही फळ तुम्ही घेऊ शकता किंवा जर पाच फळे घेणे शक्य असेल तर पाच फळे घेतली तरी पण चालेल. तसेच आपण जे काही साहित्य घेणार आहोत, मग खारीक असेल, खोबरं असेल तर याला कीड लागलेली नसावी, ते स्वच्छ आपल्याला घ्यायचं आहे. आपण गजरा किंवा अगदी वेणी देखील घेऊ शकता. ओटीमध्ये हे सामान असणे देखील गरजेचं आहे किंवा जर गजरा नसेल तर तुम्ही फुले घेतली तरी पण चालेल. मग गुलाबाची फुले घेऊ शकता किंवा सफेद फुले घेतली तरी पण चालेल. आपल्याला त्या ओटीवरती दानदक्षिणा ठेवायची आहे. मग अकरा रुपये किंवा एक्कावन्न रुपये तुम्ही दानदक्षिणा तुमच्या यथाशक्तीप्रमाणे ठेवू शकता. आपण सहा हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहे. आता या हिरव्या बांगड्या घेताना आपण हिरव्या काचेच्याच बांगड्या घ्यायच्या आहेत आणि या बांगड्या शक्यतो तरी तुम्ही मोठ्या घ्याव्या, कारण की हे जे काही ओटीचं सामान आहे तर ते छोट्या प्रमाणामध्ये जर बांगड्या असतील तर त्या वापरल्या जात नाही. मोठ्या बांगड्या असतील तर त्या एखाद्या महिलेला देखील उपयोगी पडतात. त्यामुळे शक्यतो तरी तुम्ही हिरव्या मोठ्या सहा बांगड्या घ्यायच्या आहेत. आपण आपल्या यथाशक्तीप्रमाणे सोळा शृंगाराचं साहित्य देखील माता लक्ष्मीला घेऊ शकता. मग टिकली असेल, नेलपेंट असेल, इतर काही वस्तू सोळा शृंगाराच्या असतील, मग नथ असतील, जोडवी असतील तर या वस्तू देखील तुम्ही घेऊ शकता. पण सोळा शृंगाराचं साहित्य घेणं जर शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक साहित्य घेतलं तरी पण चालेल. मग एक टिकल्याचं पॉकेट घेतलं तरी पण चालेल. पण आपल्याला त्या सोळा शृंगारांपैकी एक साहित्य आपल्याला या ओटीमध्ये हे आवर्जून घ्यायचंच आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तांबूल हे घ्यायचं आहे. आता तांबूल म्हणजे काय, तर आपल्याला विड्याचं पान घ्यायचं आहे. तुम्ही जिथे पान मिळतं तिथे जर तुम्ही तांबूल हे ओटी भरण्यासाठी पाहिजे असे म्हटले तर तुम्हाला तिथे सहज मिळून जाईल, किंवा जर ते शक्य नसेल तर तुम्ही दोन विड्याची पाने घ्यायची आहे.
आणि दोन सुपारी घ्यायची आहे. आता आपलं ताट पूर्णपणे तयार आहे. आता या ताटावरती आपण थोड्याशा अक्षदा या ठिकाणी ठेवायच्या आहे, कारण की एखादं साहित्य जरी आपल्याकडून राहिलं असेल तर त्या अक्षदा त्या पूर्ण करतात असे म्हणतात. मग अक्षदा या अखंड असाव्या. आता जी काही महिला ओटी भरणार आहे तर त्या महिलेने त्या ओटीवरती प्रथम हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे ताट आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या छातीजवळ आपण हे ताट घ्यायचं आहे आणि आता आपण आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे. मग जी पण तुमची kuldevi असेल, मग रेणुका माता असेल किंवा दुसरी कोणतीही kuldevi असो, आपण म्हणायचं आहे, हे kuldevi, मी तुझी ओटी भरत आहे, या ओटीचा तू स्वीकार कर. या ओटीमध्ये एखादी गोष्ट अपूर्ण राहिली असेल तर त्याबद्दल मला माफ कर, पण या ओटीचा तू स्वीकार कर, असे आपण आपल्या कुलदेवीला म्हणायचं आहे. तसेच तुम्ही मनामध्ये आपल्या कुलदेवीचे स्मरण देखील करायचे आहे. तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावरती गेले आहे असे आपण मनामध्ये गृहीत धरायचे आहे आणि आपण कुलदेवीची ओटी भरत आहोत अशा प्रकारे आपण ओटी भरायची आहे. आता हे जे काही साहित्य आहे तर ते आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. माता लक्ष्मी तुमच्या घरावरती कोणतंही संकट येऊ नये किंवा अगदी तुमची एखादी इच्छा मनोकामना असेल तर ती देखील तुम्ही सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. तसेच माझ्याकडून काही चुकले असेल तर त्याबद्दल देखील तुम्ही माफी मागायची आहे. आता ही ओटी अगदी आपण या मंगळवारी देखील भरू शकतो किंवा अगदी बुधवारी भरली तरी पण चालेल. आता हे ओटीचं साहित्य आपण कुणाला द्यायचं आहे तर हे ओटीचं साहित्य जेव्हा पण तुम्ही तुमच्या मूळ स्थानावरती जाल, देवीच्या मूळ स्थानावरती तुम्ही हे ओटीचं साहित्य तिथे ठेवू शकता किंवा अगदी जर तिथे ठेवणे आपल्याला जाणे शक्य नसेल तर अशा वेळेस आपण मंगळवारी एखाद्या महिलेला बोलवायचं आहे घरी आणि त्या महिलेची तुम्ही या साहित्याने ओटी भरायची आहे, तिला आपण हे सर्व साहित्य द्यायचं आहे. आणि जर तुम्हाला तिलाही देणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही स्वतः देखील ही कुलदेवीची साडी ही नक्कीच परिधान करू शकता. पण शक्यतो तरी जवळपास एखादी महिला असेल तर तिची ओटी तुम्ही या दिवशी नक्कीच भरू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये कुलदेवीचं नाव जरूर लिहा. धन्यवाद.